पुसद तालुक्यातील गौळ येथे जागेसाठी ग्रामपंचायतमध्ये सैनिकाचे ठिय्या आंदोलन. पुसद तालुक्यातील गौळ येथे जागेसाठी ग्रामपंचायतमध्ये सैनिकाने ठिय्या आंदोलन केले. रणजित चव्हाण हे मागील 16 वर्षापासून भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे. गावात त्यांची जागा काही लोकांनी बळकावली. सचिव संजय हिंगाडे अपमानास्पद वागणूक देत असल्याचा आरोप सैनिकाने केला आहे. मागील 20 दिवसांपासून सचिव रणजित चव्हाण यांना भेटत नाही, उडवाउडवीचे उत्तरं देत आहे. त्रस्त होऊन सैनिकाने ग्रामपंचायत कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. त्या सैनिकाला भेटायला प्रभारी बीडीओ आले.
सर, माझं नाव रणजित नंदू चव्हाण, राहणार गौळ खुर्द, तालुका पुसद, जिल्हा Yavatmal. सर, मी भारतीय सेनेमध्ये 16 वर्ष झाले मी कर्तव्यावर आहे आणि मी माझ्या जागेसाठी तक्रार टाकली होती सर ग्रामपंचायतमध्ये. तर त्या तक्रारचं मला काय प्रत्युत्तर मिळालं नाही. त्यानंतर मी ग्रामपंचायतला सरपंचाला, उपसरपंचाला आणि सचिवला या तिघाच्याही नावावर टाकून यांना <clears throat> विनंती अर्ज करून नोटीस देऊन दिल्यानंतर बी या लोकांना माझं काहीच माझ्यावर म्हणजे माझं काहीच त्यांना तक्रार समोर काय केले नाही ना, त्याचं मला प्रत्युत्तर दिलं नाही. मला हिंगाडे सरना असे हे शब्द दिलेला होता की बा मी त्यांना कॉलद्वारे फोनद्वारे त्यांना बोललो तर मला म्हणे मी काय तुला ओळखत नाही आहे आणि तुला जर तुझी जागाची जास्त जर हे जरुरी असेल तर तू इथं ये आणि आपण भेटू, समोरासमोर बोलू. हे मला त्यांना उत्तर दिला होता. तर मी म्हणलं सर ठीक आहे, मी यायला तयार आहे. मी माझी सुट्टी 20 दिवसाची सुट्टी टाकून गावाकडे आलो. <clears throat> 1 जुलै 2025 रोजी मी गावात आले. गावात आल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर मग ग्रामपंचायतमध्ये तो का आला नाही. त्याचा एक जो आवक जावक सुभाष रुमाले होता, तो म्हणे की तो आज आलेला नाही, त्याचा दिवस गुरुवार आहे. मी म्हणलं सर ठीक आहे. मी गुरुवारी गेलो, गुरुवारी पण आला नाही. मी त्यांचे 20 दिवसापर्यंत चक्कर काढत राहिले तर ते काय हजर न होते. त्यानंतर <clears throat> मग माझी मोजणी टाकली होती मी जागेची. तर जागेची मोजणी 15/7/2025 या दिवशी मोजणी होती. त्या मोजणीमुळं मला 10 तारीखला नोटीस मिळाली. नोटीस मिळाल्यानंतर मी त्यांना स्वतंत्र जाऊन ग्रामपंचायतला नोटीस आणि विनंती अर्ज करून त्यांना बोलवण्यासाठी, माझ्या जागेवर बोलवण्यासाठी मी दिली होती. पण त्या जागे मोजणीवर कोणीच हजर राहिले नाही. ग्रामपंचायतचे बी सरपंच, उपसरपंच आणि 2 मेंबर होते, बाकी मेंबर बी नाही आले त्याच्यामध्ये. तर तरी तो ते यायला तयार नाही. मग मला त्याच्यानंतर काही नेते मंडळीचे कॉल आले की असं आहे तर ये बंगल्यावर ये, असं आहे. तर मी म्हणलं मला कोणासंग काय घेणं देणं नाही, मला राजकारणासंग घेणं देणं नाही, मी स्वतंत्रासाठी लढत आहे, मी स्वतंत्र सैनिक आहे, मला सगळे समान आहे, असं बोलून मी जागच माझ्या ठामवर मी बसलो सर. त्याच्यामुळे तो आले नाही. मग BDO आला, BDO मला रिक्वेस्ट केला, सर असं असं तुम्हाला नोटीस दिलं तर उठून. मी म्हणलं सर त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी उठत नाही. मग मला त्याने एक पत्र दिला, आश्वासन दिला आणि मग माझं सर तो टिपा आंदोलन समाप्त केलं sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.